Hey guys, good morning, welcome to my vlog.
Hi guys, good morning, welcome to new vlog. तर आज सकाळ सकाळ चाललो मी मंदिरात. मी यांची चालली तयारी, हे तयारी करतात.
बघू शकता तुम्ही, केस माझे भरपूर वाढलेले आहेत.
आता माझा केस जास्तच गलतान आणि याई चालवले वाढवणं. लवकरच आम्ही शेंड्या बनणार आहोत.
लवकरच आम्ही अशा वेण्या बांधणार आहोत. ज्यांना वेण्या बांधता येतात त्यांनी कमेंट करा.
का त्यांच्याजवळ जाणार आहेत का?
एक फिक्स पगार ठरवला जाईल.
आल्या. चला आता आम्ही मंदिरात चाललो.
आता आम्ही शेंडी बांधून घेतो, नंतर आम्ही मंदिरात चाललो.
हा बस जरा चला. तर गाईज यांची अजून तयारी नाही व्हायला, टाइमपास करतात, अजून केसांचेच मागं लागल्यान. त्याच्यामुळे मी आता बसलोय ब्लाऊज करायला. तर मी आता ब्लाऊज करतो. तर ब्लाऊज करायला माझा ब्लाऊज राहिले अजून, तर तो करून घेतो. बघा यांची तयारी चालली अजून. ही बघा पोर आमची कशी दिसते, पोर आमची ही. तोंड बघू पोरी. तर गाईज आम्ही आता आलेलो आहेत मंदिरात. मंदिरात आज कोणच नाही, तर लगेच दर्शन घेतो.
बघू शकता guys तुम्ही.
गाईज आम्ही पाया पाया बिया पडून निघलो पनवेलला. आधी चाललो पनवेलला.
बघू शकता तुम्ही माझी सुंदर शेंडी.
काय नाही काय मला पटापट नाही. आता मी आलो डीमार्टला. हे गेले मला सोडून. मी आता एकटीच चाललो डीमार्टमध्ये. हे सांगितले बघून ठेव सगळं, तर मी बघून तर ठेवलेलं आहे, पण अजून काही घेतला नाही. तर बघतो आता, नंतर आल्यावर घेतो मी एक एक. तेवढ्यानं आलं हे. आता हे बघताना काय बी.
काय त्या
आता आम्ही सगळा सगळा अख्खा डीमार्टच फिरताव, बघतो पटला तर काहीतरी घेऊ बारीक पोरांच्या नालून बघायला. का लाईट शॉप बघा तुम्ही रात्र रात्रभर राहता.
मॅडमना बोल ना द्यायला.
रिकामी ट्रॉलीला आम्ही नुसतं खायला भरून भरून होतं भरतं, दुसरं काय तर घेतलं नाही. जे गोष्टीसाठी आलं तर ती गोष्ट तर घेतलीच नाही. तर आता सगळं खायला आणि भरले. आता करतो बिल. हे गेलं परत टाकून गाडी आणायला. तर आता बिल करून झाल्यावर निघतं. आता बिल बिल करून आलो बाहेर आलो म्हणजे मी एकटीच आहे, ते गेलं शॉपवर तर अजून आलं नाही, त्यांची मी वाट बघते. जाम ऊन लागते तर कंटाळलोय मी.
तर गाईज आम्ही सगळं आता घेऊन निघलो. तिथं सामान राहीत पण नव्हता, तरी कसा बिसा ऍडजस्ट केले.
तर आलो मग आम्ही काहीतरी खायला, जाम भूक लागलेली सकाळीच निघलो बाहेर. तर तर आता आम्ही काहीतरी खाऊन घेत आहो. बघू आता. मी तर मंचुरियन सांगल्यान, हे फ्रँकी घेतले तर आम्ही इथंच खात आहो. आणि दीदींना पिझ्झा घ्यायचे, तर आता मी पिझ्झाची ऑर्डर दिले नाही, एक एक खातो. तुमचा पिझ्झा पिझ्झा झालेला आहे रेडी. तर आता मी पिझ्झा घेऊन जात आहो दीदींच्या इथे. दीदींच्या इथून आम्ही आता चाललो घरी. तर जिम्मी आता चावते म्हणून आता मला जिम्मीची जाम भीती वाटते. माझ्या जवळच येईल आता सोडलेला तर त्याला आधी आम्ही गेलो तो बांधून ठेवलेला.
तर गाईज माझ्या दीदींच्या घरून पण आलो, आमचं पार्सल आलं तर ते आणलं.
गाईज चप्पल बघू शकता तुम्ही.
माझा ब्लाऊज तसा मी टाकून घेतो. आता ब्लाऊज बसतं दमलो दिवसभर फिरून.
ए, ही चप्पल पाहिजे तशी.
आता मी बसले ब्लाऊज करायला, माझा ब्लाऊज घेतो करून आणि इथेच व्लॉगचं करतो end. Thank you so much for watching. Bye.